निवृत्तीचे कार्यक्रम. त्यांच्या या निरोप सोहळ्यामध्ये मी माझे छोटेसे मनोगत आपल्यासमोर मांडते. तर कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन सुंदर मडके तयार करतो ना, त्याचप्रमाणे तुम्ही आमच्या बालरूपी मनावर उत्तम असे संस्कार करून आम्हाला घडवलं. सर, आज तुमचे अनेक विद्यार्थी अनेक ठिकाणी अनेक पोस्टवर आहे. शाळेचे, आईवडिलांचे, गावाचे नाव उंचावत आहे. सर, तुम्ही या शाळेसाठी खूप काही केलं आहे. या शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम तुम्ही राबवले आहे. परीस कसा असतो हे माहीत नाही, परीस कसा असतो हे माहीत नाही, पण तुमच्याच परिस्पर्शाने अनेक विद्यार्थ्यांच्या जीवनाचे सोने झालेले मी बघितले आहे. एखाद्या वाळवंटात पाण्याचा झरा निर्माण व्हावा, एखाद्या वाळवंटात पाण्याचा झरा निर्माण व्हावा आणि त्या आसपासचा निसर्ग सुंदर व्हावा, त्याचप्रमाणे तुम्ही या बोगटे शाळेचे छोटासे वृक्षाचे वटवृक्षात रूपांतर केलेले आहे. सर, तुम्ही या शाळेसाठी खूप काही केलं आहे. सर, तुम्ही ज्ञानदानाबरोबर दीनदलित, गोरगरीब समाजासाठी खूप झटलात. आम्ही कधीही विसरणार नाही. सर, तुम्ही आम्हाला भरभरून खूप काही दिलं आहे, ज्याची उतराई करणे आम्हाला अशक्य आहे. येथून जाताना कळत न कळत आमची चूक झाली असेल तर आम्हाला माफ करा. तुमची प्रेरणा आम्हाला नवीन वाट देत राहील. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा. या पुढचा प्रवासही हसरा आणि सुख आनंद देणारा असावा. सर, तुम्ही आज निवृत्त जरी झालात, सर, आज तुम्ही निवृत्त जरी झालात तरी तुम्हाला प्रतिभेचे पंख फुटतील अशी आशा करते आणि तुमचे पुढील जीवन सुखी, आनंदी आणि आरोग्यदायी ठरो ही प्रार्थना करते. त्याचप्रमाणे आमच्या गावचे भूमिपुत्र, आमचे लाडके काकाजी माननीय महेंद्र शेठजी काले, तसेच समस्त ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत बोगटे यांच्या प्रयत्नातून आणि वाणी सरांच्या सहकार्याने ही सुंदर अशी वास्तू आज आपल्यासमोर उभं राहिली आहे. कुठेही गेलं की जन्मभूमीची आठवण येते, कुठेही गेलं की जन्मभूमीची आठवण येते. बोगटं सोडलं की आईपासून दूर गेल्यासारखं वाटतं, बोगटं सोडलं की आईपासून दूर गेल्यासारखं वाटतं. पाणी झालं तर कुळगंगेचं होईल, दगड झालं तर भैरवनाथच होईल. आई शपथ, पुन्हा जन्म झाला तर फक्त आणि फक्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचीच विद्यार्थिनी होती. धन्यवाद.